पहिला प्रश्न, अबेलो डेटा रिपोर्टनुसार सर्वाधिक यूट्यूब वापरणारे लोक कोणत्या देशात आहेत?
ये रहे आपके ऑप्शन।
ए चीन, बी भारत, सी अमेरिका आणि डी रशिया. उत्तर आहे बी भारत. पुढचा प्रश्न, शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे?
ये रहे आपके option.
A smart, B AgriStack,
A Mumbai, B Baroda,
C जैविक शेती mission, D पोखरा.
Madhya Pradesh, D Delhi.
उत्तर आहे बी ॲग्रीस्टॅक.
उत्तर आहे ए मुंबई. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा केव्हा मिळाला?
पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले मातीचे धरण कोणते?
ये रहे आपके ऑप्शन।
ए खडकवासला,
ए 1 October 2024, B 2 October 2024, C 3 October 2024, डी 5 ऑक्टोबर 2024.
B Gangapur, C Modak Sagar आणि डी तानसा महाराष्ट्र. उत्तर आहे बी गंगापूर.
उत्तर आहे सी 3 ऑक्टोबर 2024. पुढचा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो?
पुढचा प्रश्न, भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता?
ये रहे आपके ऑप्शन।
A dolphin,
A 1 May,
B dolphin कोणताही जलस्रोत, सी देवमासा, डी समुद्री साप.
B 31 May, सी 16 सप्टेंबर, डी 27 फेब्रुवारी. उत्तर आहे डी 27 फेब्रुवारी.
उत्तर आहे ए डॉल्फिन, गंगा नदी.
पुढचा प्रश्न, पहिली स्त्री कादंबरीकार कोण?
पुढचा प्रश्न, भारतीय पर्वत शिखरामध्ये खालीलपैकी सर्वात उंच शिखर कोणते आहे?
त्यांचं नाव सांगायचं आहे.
ये रहे आपके option.
A Tarabai Shinde,
A K2, B Mount Everest,
B Bahinabai Chaudhari,
C Kailash पर्वत, D कळसुबाई.
C Kiran Ben आणि डी साळूबाई तांबवेकर. उत्तर आहे डी साळूबाई Tambavkar.
उत्तर आहे ए K2.
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण?
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. पांढरं अंग काळे डोळे, रात्रभर जागते दिवसा झोपते, सांग बर कोण आहे ते?
यांचं नाव कमेंट बॉक्स करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंटमध्ये उत्तर द्या. चॅनल.